प्रेक्षक हो नमस्कार, Public Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या लाल मातीतील कुस्तीचा एक तेजस्वी तारा, ज्यानं आपल्या पराक्रमाने लाखो कुस्तीप्रेमींच्या मनात मानाचं स्थान मिळवलं, तोच महाराष्ट्र केसरी आणि रुस्तमे हिंद किताब विजेता पैलवान सिकंदर शेख सध्या एका अत्यंत गंभीर प्रकरणात अडकला. ही बातमी ऐकून महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्रातच नव्हे तर संपूर्ण राज्याला मोठा धक्का बसलाय. एका सामान्य हमालाचा मुलगा ते देशातील नावाजलेला मल्ल असा प्रवास करणाऱ्या सिकंदरला अटक झाली. पण ही अटक महाराष्ट्रात नव्हे तर पंजाबमध्ये झाली, कारण सिकंदरवर आता अवैध शस्त्र तस्करी आणि कुख्यात टोळीशी संबंध असल्याचा अतिगंभीर आरोप आहे. महाराष्ट्राच्या कुस्तीच्या आखाड्यात आपलं नाव कमावलेल्या सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली. माहोली पंजाब येथील एअरपोर्ट चौकातून त्याला बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती समोर आली. अवैध शस्त्र तस्करीच्या एका मोठ्या रॅकेटमध्ये त्याचा थेट सहभाग असल्याचा प्राथमिक संशय पंजाब पोलिसांना आहे. देशाच्या एका कोपऱ्यात नाव गाजवणारा पैलवान दुसऱ्या टोकाला अशा गुन्हेगारी कृत्यात अडकल्यानं महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांसाठी ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. सिकंदर शेखसह अटक केलेल्या एकूण 4 आरोपींकडून पोलिसांनी काय काय जप्त केलं ते जाणून घेऊयात. पोलिसांनी त्यांच्याकडून तब्बल 1,99,000 रुपयांची रोख रक्कम, 5 पिस्तूल आणि मोठ्या प्रमाणात काडतुसे हस्तगत केले. इतकंच नव्हे तर या गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या स्कॉर्पिओ एन आणि XQV या 2 महागड्या गाड्याही जप्त करण्यात आल्या. या गंभीर प्रकरणी खरड पोलीस ठाण्यात आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पंजाब पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या शस्त्र पुरवठा साखळीमध्ये पैलवान सिकंदर शेखची भूमिका काय होती? पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात सिकंदर शेख हा या साखळीतील मध्यस्थ म्हणून काम करत होता हे स्पष्ट झालं. दुसऱ्या राज्यातून येणारी अवैध शस्त्र माहुलीच्या परिसरात एका व्यक्तीकडून घेऊन ती दुसऱ्या व्यक्तीकडे पोहोचवण्याची जबाबदारी त्याच्यावर होती असा पोलिसांना संशय आहे. सिकंदर शेखच्या अटकेमागे सर्वात मोठा आणि धक्कादायक धागा म्हणजे त्याचा राजस्थानमधील पपला गुर्जर या कुख्यात टोळीशी असलेला संबंधाचा संशय. हरियाणा आणि राजस्थानमधील गुन्हेगारी जगात पपला गुर्जर टोळीचं मोठं नाव आहे. पंजाब पोलिसांनी केलेल्या तपासात सिकंदरचे या टोळीशी थेट संबंध असल्याचं समोर आलं असून या टोळीसाठीच तो शस्त्र पुरवत होता का याचा तपास आता वेगानं सुरू आहे. 24 ऑक्टोबर रोजी नेमकं काय घडलं ते पाहूया. मंडळी, या संपूर्ण प्रकरणाचा घटनाक्रम अगदी स्पष्ट आहे. पंजाब पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 24 ऑक्टोबर रोजी दानवीर आणि त्याचा साथीदार बंटी हे XQV गाडीतून 2 शस्त्र घेऊन माहोली येथे आले होते. त्यांनी ही शस्त्र थेट पैलवान सिकंदर शेखकडे सुपूर्द केली. त्यानंतर सिकंदरने ती शस्त्र नयागाव येथील कृष्ण उर्फ हॅपी या व्यक्तीकडे पोहोचवायची होती. सिकंदरनं शस्त्र घेऊन जात असताना माहोली एअरपोर्ट चौकात पोलिसांनी सापळा रचला आणि सिकंदरसह तिघांना अटक केली. सिकंदर शेखच्या अटकेनंतर 2च दिवसांनी म्हणजे 26 ऑक्टोबर रोजी पोलिसांनी कृष्ण कुमार उर्फ हॅपी या चौथ्या मुख्य आरोपीलाही अटक केली. कृष्ण हाच या रॅकेटमध्ये शस्त्र घेणारा अंतिम दुवा होता असा पोलिसांचा संशय आहे. दरम्यान अटक केलेल्या तिघा आरोपींकडून पोलिसांनी आणखी 3 पिस्तुले जप्त केली. या कारवाईनंतर आता या रॅकेटमध्ये पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमधील आणखी कोण कोण लोक सामील होती याचा सखोल तपास सुरू झाला. या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी पंजाबचे SSP Harman हंस यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती दिली. सिकंदर शेखची नेमकी गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे याची पडताळणी करण्यासाठी त्यांनी तातडीने महाराष्ट्र पोलिसांशी संपर्क साधला. महाराष्ट्र केसरी आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू म्हणून नावाजलेल्या या मल्लाची महाराष्ट्रात कोणती पार्श्वभूमी आहे हे तपासण्यात येत आहे. एकीकडे पंजाब पोलिसांनी अत्यंत गंभीर आरोप लावले आहेत, तर दुसरीकडे सिकंदर शेखच्या कुटुंबियांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रहिवासी असलेल्या सिकंदरच्या कुटुंबियांनी आमचा मुलगा निर्दोष आहे आणि त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं जात आहे असं म्हटलं. आता मंडळी, कोण आहे सिकंदर शेख पाहूया. सिकंदर शेख हा मूळचा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील रहिवासी. अत्यंत गरीब कुटुंबातून हमालाच्या घरातून तो कुस्तीच्या आखाड्यात आला आणि त्यानं अल्पावधीतच मोठं नाव कमावलं. त्यानं देशभरातील अनेक मानाच्या कुस्त्या जिंकल्या आहेत. सिकंदर शेखची खरी ओळख मिळाली ती 2023 सालच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमुळे. पुण्यात झालेल्या या स्पर्धेत माती गटातील अंतिम लढाईत पंचांच्या वादग्रस्त निर्णयामुळे तो हरला. या निर्णयावर संपूर्ण महाराष्ट्रातून अपेक्षा घेतल्या गेल्या आणि सोशल मीडियावर लाखो लोकांनी सिकंदरला पाठिंबा दिला. यामुळे तो जनतेच्या मनातील महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखला जाऊ लागला आणि त्याची प्रसिद्धी तुफान वाढली. जनतेच्या पाठिंब्यानंतर सिकंदरनं पुढच्याच वर्षी म्हणजेच 2024 मध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धेची मानाची गदा पटकावून आपला पराक्रम सिद्ध केला. तसेच त्यानं रुस्तम ए हिंद केसरी किताबही आपल्या नावावर केला. कुस्तीतील यशामुळे त्याला आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू म्हणून क्रीडा कोट्यातून लष्करातही भरती करण्यात आलं होतं. मात्र नंतर त्यानं ही नोकरी सोडली आणि गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून तो पंजाबमध्ये कुस्तीचा सराव करत होता. एका बाजूला त्यानं मिळालेलं यश, लोकांमध्ये असलेले त्याचं प्रेम आणि दुसरीकडे अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात झालेली अटक, या दोन टोकांच्या घटनांमुळे महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्र पूर्णपणे हादरलं. सिकंदरच्या बाजूनं आणि विरोधातही प्रतिक्रिया उमटत आहेत. महाराष्ट्राची ओळख असलेल्या या खेळावर आणि खेळाडूच्या प्रतिमेवर यामुळे प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. पंजाब पोलिसांनी अत्यंत कठोर भूमिका घेतली असून आर्म्स ऍक्ट खालील गुन्हा दाखल असलेल्या या प्रकरणाचं गांभीर्य मोठं आहे. पपला गुर्जर टोळीशी त्याचे नेमके संबंध काय होते, शस्त्र पुरवठ्यामागे त्याचा हेतू काय होता, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आता पंजाब पोलिसांच्या सखोल तपासातून समोर येतील. पुढील काळात या प्रकरणात आणखीन काय धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता.
गरीब कुटुंबातून आलेला, लाल मातीत यश मिळवलेल्या महाराष्ट्राचा हा लाडका पैलवान आता कायद्याच्या कचाट्यात सापडला. मंडळी, या घटनेबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.